नवी मुंबई विमानतळावरून पुढच्या वर्षी म्हणजे 2025मध्ये पहिलं उड्डाण होणार ही बातमी पुढे आली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा फक्त मुंबई किंवा महाराष्ट्रातील एक पायाभूत सुविधांचा प्रकल्प नाही, तर संपूर्ण देशासाठी अभिमानास्पद प्रकल्प असणार आहे. या नवीन विमानतळाचे काम किती पूर्ण झाले, या प्रकल्पासाठी किती खर्च आला, या नवीन विमानतळामुळे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या विकासात कशी भर पडणार आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरून सर्वाधिक आंतरराष्ट्रीय उड्डाणं होत असल्याने या विमानतळावरचा ताण वाढत चालला होता. ही गोष्ट लक्षात येताच नवी मुंबईमध्ये आणखी एक विमानतळ उभारण्यात यावं असा निर्णय केंद्र आणि राज्य सरकारकडून 2008मध्ये घेण्यात आला. पण स्थानिक लोकांच्या विरोधामुळे हा प्रकल्प तब्बल 10 वर्ष लांबला. 2017मध्ये मोदी सरकारने या प्रकरणात हस्तक्षेप करत आंदोलकांचे प्रश्न सोडवले आणि 18 फेब्रुवारी 2018मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विमानतळाच्या कामाचे भूमिपूजन झाले. नवी मुंबई विमानतळ हे 7,20,000 स्क्वेअर फूटमध्ये बांधण्यात येणार असून 1,80,000 स्क्वेअर फूटमध्ये या विमानतळाचे टर्मिनल असणार आहे. याशिवाय 3,60,000 स्क्वेअर फूटमध्ये डोमेस्टिक कार्गो टर्मिनल आणि 2,55,000 स्क्वेअर फूटमध्ये इंटरनॅशनल कार्गो टर्मिनल या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. 4.5 किलोमीटर लांबीचे 2 रनवे या विमानतळावर असणार आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे भारतामधील सर्वात मोठे ग्रीनफील्ड विमानतळ असून दरवर्षी 6 कोटी प्रवासी आणि 15 लाख टन माल वाहून नेण्यासाठी या विमानतळाची उभारणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारच्या सिडको आणि अदानी ग्रुपकडून बनवण्यात आलेल्या Navi Mumbai international airport limited या विमानतळाचे बांधकाम आणि मेंटेनन्सचे काम बघणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर एकूण 16,700 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. नवी मुंबई शहराजवळ उळवेला हे विमानतळ बांधण्यात येणार असून मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळापासून नवी मुंबई विमानतळाचे अंतर 35 किलोमीटर इतकं असणार आहे. जवळपास 17,000 कोटी रुपयांच्या या प्रकल्पामुळे महाराष्ट्रातील आणि देशातील वाहतूक क्षेत्रामध्ये मोठी क्रांती होणार आहे. केंद्रीय सिव्हिल एव्हिएशन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी अलीकडेच या विमानतळाबद्दल सविस्तर माहिती मीडियासमोर सांगितली. ते म्हणाले होते, या प्रकल्पाचे 60% काम पूर्ण झाले असून मार्च 2025मध्ये या विमानतळाचे उद्घाटन होणे अपेक्षित आहे. प्रकल्पाच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात एकत्रितपणे एक रनवे, एक टर्मिनल आणि 2 कोटी प्रवासी क्षमता निर्माण केली जाईल. प्रकल्पाच्या तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या टप्प्यात 9 कोटीपर्यंतच्या वाढीव प्रवासी क्षमतेसोबत दुसरा रनवे आणि 4 नवीन टर्मिनल तयार केले जातील. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे 3 दिशांनी रस्त्यांना जोडले जाणार आहे. राष्ट्रीय महामार्ग 4B, Atal सेतू आणि सायन पनवेल महामार्गाला हे विमानतळ जोडण्यात येणार आहे. भविष्यामध्ये हे विमानतळ जलमार्गाने जोडण्याची योजनासुद्धा आखण्यात आली आहे. मुंबई शहर, आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई आणि नवी मुंबई विमानतळादरम्यान मेट्रो नेटवर्क उभारण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे.
DN नगर ते मंडाला, मानखुर्द मेट्रो लाईन 8 आणि नवी मुंबई बेलापूर तळोजा मेट्रो लाईन सुद्धा या विमानाला जोडली जाणार आहे. भविष्यामध्ये कुलाबा येथून होवरक्राफ्टद्वारे आणि फेज 2मध्ये रायगड येथून कार्गोद्वारे विमानतळ जोडण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे मुंबई महानगर क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे. विमानतळ पूर्ण झाल्यानंतर कुशल आणि बिगरकुशल कामगारांसाठी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. Logistic trading, forwarding, hospitality, production, BPO या क्षेत्रामध्ये रोजगाराच्या संधी तयार होतील. मुंबई, पुणे, नाशिक आणि कोकण परिसरामध्ये उद्योगांना चालना मिळेल आणि औद्योगिक विकासाला चालना मिळाल्यामुळे गुंतवणूकदारांना महसूल मिळेल आणि आणखी गुंतवणूक या भागामध्ये आकर्षित होईल. या विमानतळामुळे आसपासच्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढेल आणि कृषी आणि फळाफुलांचं हायटेक मार्केट निर्माण होईल. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या विकासात योगदान देणारा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील जनतेसाठी भाग्यविधाता ठरणार आहे. मित्रांनो, एक दर्शक म्हणून तुम्हाला या प्रकल्पाबद्दल काय वाटतं? सर्वसामान्य जनतेच्या आयुष्यावर या प्रकल्पाचा काय परिणाम होईल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.